विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
पूर्ण आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत सोबत आहे लोकनेते प्रकाशभाऊ ताकसांडे.
धन्यवाद.
आपण अपक्ष उम्मीदवार आहात चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून.
नमस्कार.
सर्वात पहिले आमच्या चॅनलमध्ये आपल्याला शुभेच्छा, आपलं अभिनंदन.
धन्यवाद.
आपण उमेदवारी दाखल केलेली आहे. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता जे प्रस्थापित जी पार्टी आहे ते सर्व आपल्या जाहीरनाम्यामध्ये अनेक दावे दावे करतात, तर आपल्या पक्षातर्फे आपण जे जाहीरनामा जे आपण रिलीज केला, कोणते मुख्य ठळक विकासाचे मुद्दे आहेत त्याबद्दल सांगा.
हो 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 मी गड चंद्रपूर विधानसभा मतदारसंघासाठी हा एक वचननामा मी प्रकाशित केलेला आहे, ज्यात एकोणसत्तर मुद्द्यांचा उल्लेख मी केलेला आहे. विशेष करून चंद्रपूर विधानसभा मतदारसंघामध्ये महानगरपालिका चंद्रपूर आणि घुग्घुस नगरपालिकेचा समावेश आहे आणि शे चंद्रपूरच्या शेजारचे काही ग्रामपंचायत आहेत त्यांचासुद्धा सहभाग आहे. पण विशेष करून हा मतदारसंघ शहरी भागाचा मतदारसंघ आहे आणि महानगरपालिका क्षेत्र इथे मोठ्या प्र असल्यामुळे आणि नगरपालिका क्षेत्र असल्यामुळे माझी अशी माझा असा उद्देश आहे की चंद्रपूर विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी महानगरपालिका अंतर्गत आणि नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या ज्या काही नागरिकांसाठी ज्या सोयीसुविधा आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत, जसं आरोग्य आहे, शिक्षण आहे, शुद्ध पिण्याचं पाणी आहे, या बाबी त्यांना प्राधान्याने अग्रक्रमाने मिळाव्यात अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर इथे जे अतिक्रमणधारक लोक आहेत, गरीब वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये इथे झोपडपट्टीत राहतो, जो नजूलच्या जागेवर आहे, कुणी वन विभागाच्या जागेवर आहे, कुणी व महसूलच्या जागेवरती आहेत, त्यांनासुद्धा त्यांचे कायमस्वरूपी पट्टे, जसं ज्याला आपण आखीव पत्रिका म्हणता येईल, ते त्यांना मिळाले पाहिजे. आणि आखीव पत्रिका त्यांना मिळाल्या तर त्यांना शासनाच्या, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत, ज्या घरकुल त्यांना मिळेल आणि या घरकुल घरकुलामुळे त्यांचा निवाऱ्याचा प्रश्न सुटेल. त्यामुळे त्यांना प्राधान्याने पट्टे मिळवून देणे, त्यासाठी प्रयत्न मी करणार आहे. त्याचबरोबर गड ह्या चंद्रपूर शहरामध्ये अतिक्रमणाचा जर विख्यात शहर आलेलं आहे, हे अतिक्रमण दूर करून ज्या ज्या जसं चंद्रपूरचा किल्ल्याचा परिसर आहे, तिथे आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये आज सुशोभीकरण करण्याची गरज आहे. मी चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात ऊस शेतकरी हे चिन्ह घेऊन उभा आहे.
गन्ना किसान या चिन्हावर मतदारांनी प्रचंड बहुमताने विजयी करून एक चारित्र्यशील, प्रामाणिक, निस्वार्थी आणि निर्धन जनशक्तीचा जनशक्तीचा पाठिंबा लाभलेला आणि धनशक्तीच्या विरुद्ध लढणारा एक कार्यकर्ता म्हणून, एक उमेदवार म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. या शहरातली जे अवैध व्यवसाय आहे, जे गुंडागर्दी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इथे अवैध व्यवसाय जो गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा प्रभावित करतो. उदाहरणादाखल द्यायचं झालं तर एक दारू गडचिरोली जिल्ह्याची बंद आहे, चंद्रपूर जिल्ह्याची बंद झालेली दारू ज्या राजकीय पुढाऱ्यांनी सुरू केली, आपल्याला ती परत दारूबंदी करायची आहे. इथे व्यसनमुक्त करायचं आहे आणि घराघरातल्या तरुण मुलांना व्यसनापासून दूर ठेवून एक सुसंस्कृत शहर, व्यसनमुक्त शहर, सर्वांगीण विकास आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये एक आर्थिक स्थैर्य, आर्थिक सुबत्ता, बचत गटाच्या महिला भगिनींना रोजगाराच्या संधी, छोट्या छोट्या कुटीर उद्योगातल्या लोकांना संधी आणि सगळ्यांच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य जर प्राप्त झालं तर आपल्याला सरकारला आर्थिक मदत करण्याची कोणतीही गरज भासणार नाही. मी एक उमेदवार म्हणून सर्वांचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी, सामाजिक स्तर त्यांचा उंचावण्यासाठी भविष्यात प्रयत्न करेल आणि माझ्या वचननाम्यात दिलेले जे काही एकोणसत्तर मुद्दे आहेत या मुद्द्यावर मी या विधानसभेमध्ये आपले प्रश्न उपस्थित करून चंद्रपूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करेल आणि सातत्याने या जनतेच्या सोबत भविष्यामध्ये संघर्ष करत राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. म्हणून मला ऊस शेतकरी या बोधचिन्हावर मतदान करून आठव्या क्रमांकावर माझं नाव आहे प्रकाश उद्धवराव ताकसांडे, यावरती मतदान करून मला निवडून द्यावे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मला विजयी कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. मतदारांचा आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.